नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूयाच्या काही ठळक घडामोडींकडे. टेनिस क्रिकेट स्पोर्ट्स फेडरेशनच्या अध्यक्षपदी खासदारांची निवड. आगामी निकालांमध्ये महायुतीचाच राहणार दबदबा, खासदार नरेश म्हस्के. आणि हिंदायान सायक्लोथॉनला पालिकेनं दाखवला हिरवा झेंडा. टेनिस क्रिकेट स्पोर्ट्स फेडरेशनच्या अध्यक्षपदी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची निवड करण्यात आली आहे. त्यानिमित्तानं रविवारी ठाण्यातील सत्कार रेसिडेन्सी हॉटेलमध्ये छोटेखानी पण महत्त्वपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमानंतर प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी विविध विषयांवर स्पष्ट भूमिका मांडली. संजय राऊत यांच्या वक्तव्यांबाबत विचारलेल्या प्रश्नावर ते म्हणाले की कोण काय बोलतो, कशावर बोलतो यावर उत्तर देणं माझ्यावर बंधनकारक आहे का? संजय राऊत काही बोलले म्हणून प्रत्येक वेळेला प्रतिक्रिया देणं गरजेचं नाही. सलमान खान यांच्या उपस्थितीबाबत बोलताना डॉक्टर शिंदे म्हणाले की तो एक चांगला कार्यक्रम होता आणि चांगल्या कार्यक्रमाला सलमान खान यांनी उपस्थिती लावली ही निश्चितच चांगली गोष्ट आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी वर्षानिमित्त सुरू असलेल्या उपक्रमाबाबत ते म्हणाले की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला 100 वर्ष पूर्ण झाली आहेत. या औचित्यानं सरसंघचालक मोहनजी भागवत देशाच्या विविध भागात जाऊन व्याख्यानं आणि संवाद साधतायत. मी स्वतः दिल्लीतील त्यांच्या व्याख्यानमालेला उपस्थित होतो. संजय राऊत यांच्यावर अप्रत्यक्ष टीका करताना खासदार शिंदे म्हणाले की मला वाटतं सकाळी उठून त्यांना काही ना काही बोलायचं असतं. टेनिस क्रिकेट स्पोर्ट्स फेडरेशनच्या अध्यक्षपदी झालेल्या या निवडीमुळे क्रीडा क्षेत्रात नव्या घडामोडींना चालना मिळेल असा विश्वास त्यांनी यावेळेला उपस्थितांनी व्यक्त केला. महायुतीला राज्यभरात प्रचंड प्रतिसाद मिळत असून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निकालांमध्ये महायुतीचाच दबदबा राहणार असल्याचा विश्वास खासदार नरेश म्हस्के यांनी व्यक्त केला आहे. विविध निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधताना महायुतीची भूमिका, विरोधकांची अवस्था आणि राजकीय चित्र यावर स्पष्ट भाष्य केले. खासदार म्हस्के म्हणाले की महाराष्ट्रात जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका आणि महानगरपालिका निवडणुकांमध्ये महायुती दुसऱ्या क्रमांकाचा प्रमुख पक्ष म्हणून पुढे येतोय. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वावर राज्यातील जनतेनं पूर्ण विश्वास दाखवला असून हा निकाल म्हणजे शिंदे यांना जनतेनं दिलेली वाढदिवसाची भेट असल्याचं ते म्हणाले. महाविकास आघाडीवर टीका करताना त्यांनी सांगितलं की सध्या महाविकास आघाडीची अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे. विशेषतः उद्धव ठाकरे गटाची परिस्थिती बिकट असून त्यांची तुलना कशाशीही करता येणार नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दिवंगत अजित पवार यांनी राज्यात केलेल्या कामावर जनतेनं शिक्कामोर्तब केलं असल्याचं त्यांनी नमूद केलं. निवडणूक निकालांबाबत बोलताना म्हस्के यांनी सांगितलं की अजून काही निकाल बाकी असले तरी महायुतीला मोठं मताधिक्य मिळणार आहे आणि महाराष्ट्राचा कौल स्पष्टपणे महायुतीच्या बाजूने आहे. युतीधर्माबाबत त्यांनी स्पष्ट केलं की स्थानिक पातळीवर काही ठिकाणी युती झाली तर काही ठिकाणी झाली नाही, मात्र सर्वत्र महायुतीला चांगला प्रतिसाद मिळतोय.
विधान परिषद निवडणुकीवर भाष्य करताना त्यांनी हा निर्णय संबंधित पक्षाचा असून त्यांच्या समर्थकांवर अवलंबून असल्याचं सांगितलं. महायुतीच्या भविष्यातील राजकीय वाटचालीबाबत ते म्हणाले की येत्या काळात महायुतीचाच विजय होईल आणि विरोधी पक्षाचं अस्तित्व नाममात्र राहील. संजय राऊत यांच्या टीकेवर प्रतिक्रिया देताना त्यांनी RSS आणि मोहन भागवत यांच्यावर टीका करण्यापूर्वी विचार करण्याचा सल्ला दिलाय.
महायुतीमध्ये भाजप, शिवसेना यांनी अनेक ठिकाणी खाते उघडले तर काही ठिकाणी महाविकास आघाडी अजून देखील खाते उघडले नाही. कसं बघतात नगर परिषद, महानगरपालिका अशा निवडणुका आहेत?
आपण पाहताय की महायुती म्हणून प्रचंड असा प्रतिसाद आम्हाला मिळतोय. आज आमचा पक्ष महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये 2 नंबरचा पक्ष म्हणून आज प्रस्थापित होतोय. नगरपालिका नगराध्यक्षाच्या निवडणुकांमध्ये सुद्धा 2 नंबरचं मताधिक्य आणि जागा आम्हाला मिळाल्या. त्यानंतर महानगरपालिकेमध्ये तोच रिझल्ट आहे आणि आता जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा हाच रिझल्ट आहे. एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वावरती महाराष्ट्रातील जनतेने पूर्णपणे विश्वास ठेवलेला आहे. एकनाथ शिंदे साहेबांना ही वाढदिवसाची भेट महाराष्ट्रातील जनतेने दिलेली आहे.
असं का वाटतं, पाहिलं तर अनेक ठिकाणी जे ते खाते उघडण्यासाठी आता अपयश आलेलं नाही महाविकास आघाडीला.
महाविकास आघाडीची दयनीय अवस्था आहे. उबाठाची तर अत्यंत जी अवस्था आहे ती जी आपण तुलनाही पण कशाशी करू शकत नाही अशा पद्धतीने त्यांची अवस्था झालेली आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा जे आत्ताच त्यांचं दुःखद निधन झालेलं आहे, यांनी जे महाराष्ट्रात केलेलं काम आहे त्यावरती महाराष्ट्रातील जनतेने शिक्कामोर्तब केलेले आहे.
भारत सरकारच्या युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालय तसंच संरक्षण मंत्रालयाच्या सहकार्यानं दिल्लीपासून 30 नोव्हेंबर रोजी सुरू झालेली हिंदायन सायक्लॉथॉन आज ठाणे इथून मुंबईकडे निघाली. या सायक्लॉथॉनला महापौर शर्मिला पिंपळोलकर, उपमहापौर कृष्णा पाटील यांनी पालिका भवन इथे हिरवा झेंडा दाखवून सायकलस्वारांना शुभेच्छा दिल्या. या हिंदायन सायक्लॉथॉनमध्ये उत्स्फूर्तपणे सायकलप्रेमी सहभाग घेतला. तरुणांपासून ज्येष्ठांपर्यंत सर्व वयोगटातील सायकलस्वारांचा सहभाग होता. विशेष लक्षवेधी ठरला. महिलांचा सहभागही मोठ्या प्रमाणावर असल्यानं या उपक्रमाला अधिक बळ मिळालं. महापौर शर्मिला पिंपळोलकर यांनी आणि उपमहापौर कृष्णा पाटील यांनी सायकलप्रेमींना शुभेच्छा दिल्या. त्यांनी प्रत्येक सायकलस्वाराशी संवाद साधत त्यांच्या अनुभवांबद्दल जाणून घेतलं. भारतात सायकलिंगला शाश्वत, आरोग्यदायी आणि पर्यावरणपूरक वाहतूक माध्यम म्हणून प्रोत्साहन देणं हा यामागचा उद्देश आहे. दिल्लीपासून सुरू झालेला हा प्रवास ठाण्यातून मुंबईपर्यंत पोहोचलाय, ही अत्यंत अभिमानाची बाब आहे, असं महापौर शर्मिला पिंपळोलकर यांनी नमूद केलं. उपमहापौर कृष्णा पाटील यांनी फिट इंडिया उपक्रमांतर्गत या सायक्लॉथॉनचं महत्त्व अधोरेखित करत सांगितलं की सायकलिंग हा उत्तम व्यायाम असून तो शारीरिक, मानसिक आणि बौद्धिक क्षमता वाढवतो. भविष्यात अशा उपक्रमांमध्ये अधिकाधिक लोकांचा सहभाग वाढला पाहिजे, असंही ते म्हणाले.
संस्कृती आर्ट फेस्टिवलमध्ये नागरिकांची मोठ्या प्रमाणावर गर्दी होती. फेस्टिवलमध्ये लावण्यात आलेले स्टॉल्स, खाद्यप्रेमींनी दाखवलेला उत्स्फूर्त प्रतिसाद यामुळे या फेस्टिवलला एक वेगळीच रंगत आलेली दिसत होती. या संस्कृती आर्ट फेस्टिवलमध्ये उद्योजकांना दिलेली संधी अत्यंत वाखाणण्याजोगी आहे. तसंच विविध ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या विविध कार्यक्रमांमुळे लोकांच्या मनोरंजनामध्ये विविधता निर्माण झाल्याचं नागरिकांकडून म्हटलं जात आहे. उत्सवाच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी 7 फेब्रुवारी रोजी ज्येष्ठ गायक आनंद शिंदे आणि आदर्श शिंदे ही पितापुत्राची जोडी शिंदेशाही या कार्यक्रमातून रसिकांची मनं जिंकली. या कार्यक्रमात विविध मान्यवरांनी भेटी देऊन कार्यक्रमाचा आस्वाद घेतला. यावेळेला कार्यक्रमाचे मुख्य आयोजक परिवहन मंत्री आणि ओवळा माजिवडा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार प्रताप सरनाईक आणि विविध क्षेत्रातील मान्यवर पदाधिकारी, ठाणेकर नागरिक यावेळेला मोठ्या संख्येनं उपस्थित होते. ठाणे शहरातील कोटनाका परिसरात असलेल्या पोलीस टॉवरमध्ये स्वयंपाकासाठी स्वच्छ, सुरक्षित आणि किफायतशीर इंधन उपलब्ध व्हावं यासाठी आमदार संजय केळकर यांच्या विशेष प्रयत्नातून महानगर गॅस पाईपलाईनच्या कामाचा शुभारंभ करण्यात आला. या उपक्रमामुळे पोलीस कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांना मोठा दिलासा मिळणार आहे. यावेळेला नगरसेविका उषा वाघ, भाजपाचे निलेश कोळी, विशाल वाघ आणि पोलीस अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. पोलीस टॉवरमध्ये राहणाऱ्या कर्मचाऱ्यांना आतापर्यंत सिलेंडर गॅसवर अवलंबून राहावं लागत होतं. सिलेंडरची उपलब्धता, दरवाढ तसंच सुरक्षिततेच्या दृष्टीनं येणाऱ्या अडचणी लक्षात घेऊन आमदार केळकर यांनी या ठिकाणी पाईपलाईन गॅसची सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी पाठपुरावा केला. त्यांच्या प्रयत्नांना यश येत महानगर गॅस पाईपलाईनच्या कामाला प्रत्यक्ष सुरुवात झाली आहे. या कामामुळे पोलीस टॉवरमधील सर्व निवासी घरांपर्यंत थेट गॅस पुरवठा होणार असून स्वयंपाक अधिक सुलभ, सुरक्षित आणि वेळेची बचत करणारा ठरणार आहे. याप्रसंगी आमदार केळकर यांनी सांगितलं की पोलीस कर्मचारी हे नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी अहोरात्र सेवा देत असतात. त्यांच्या दैनंदिन जीवनात सोयीसुविधा उपलब्ध करून देणं ही आपली जबाबदारी आहे. महानगर गॅस पाईपलाईनमुळे त्यांच्या कुटुंबियांना सुरक्षित आणि स्वच्छ इंधन मिळणार असून भविष्यातही अशा सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्नशील राहू. स्थानिक पोलीस कर्मचारी आणि रहिवाशांनी या उपक्रमाबद्दल आमदार संजय केळकर यांचे आभार मानत समाधान व्यक्त केलं. लवकरच काम पूर्ण करून गॅस पुरवठा सुरू करण्यात येणार असल्याची माहिती संबंधित अधिकाऱ्यांनी दिली.
साहेब, या ठिकाणी गॅस पाईपलाईन टाकण्याचा कामाचा शुभारंभ झालेला आहे. काय सांगाल त्याबद्दल?
आज या ठिकाणी ही पोलीस टॉवर वसाहत आहे आणि जवळजवळ 250-300 घरं आहेत. महानगर गॅसचं कनेक्शन अनेक ठिकाणी अजून ठाणे शहरामध्ये प्रलंबित आहे आणि त्याच्यामुळे गेल्या 3-4 वर्षापासून आम्ही त्याचा पाठपुरावा करून जवळजवळ आत्तापर्यंत 29,000 घरांना महानगर गॅसचं कनेक्शन देण्यामध्ये आम्हाला यश मिळालं आहे. कारण की अनेक अडचणी असतात, महापालिका, महानगर गॅसची मंडळी आणि ग्राहक, तर त्याच्यामधला दुवा बनण्याचं काम आम्ही केल्यामुळे आज 29,000 घरांना गॅस कनेक्शन मिळालं आहे. पोलीस वसाहत हा आमचा जिव्हाळ्याचा विषय. पोलीस त्या ठिकाणी 24 तास काम करत असतात, पण पोलीस कुटुंब जे आहे त्यांना जेवढी म्हणून या ठिकाणी सुविधा मिळेल ती आम्ही बघत असतो आणि त्याच्यामुळे आज या ठिकाणी महानगर गॅसच्या कामाचा आपण शुभारंभ करतो आहे. हे काम 260 घरापर्यंत पोचायला अजून 2-3 महिने जातील, पण पावसाळ्याच्या आतमध्ये या ठिकाणी प्रत्येक घरामध्ये हा महानगर गॅस जो आहे तो पोचलेला असेल. आणि याच पद्धतीने निरनिराळ्या ज्या पोलीस वसाहती आहेत, जरीवरी पोलीस स्टेशन, पोलीस लाईन आहे, तिथे पण आमचं झालेलं आहे. त्या सगळीकडे येत्या 2-3 महिन्यामध्ये आम्ही हे काम जे आहे ते करणार.
मंगळवारपासून राज्यात 12वीच्या तर 20 फेब्रुवारीपासून 10वीच्या परीक्षा सुरू होत आहेत. परीक्षा केंद्रावर पोहोचण्यात विद्यार्थ्यांना उशीर होऊ नये यासाठी रिक्षाचालकांनी कोणतंही भाडं नाकारू नये असं आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांनी रिक्षाचालक मालक संघटनांकडे निवेदनाद्वारे केली आहे. ठाणे शहरात सध्या मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडीची समस्या भेडसावते आहे. अशा परिस्थितीत परीक्षा केंद्र गाठणं परीक्षार्थींना जिकरीचं होणार आहे. त्यामुळे सार्वजनिक बसगाड्या वाहतूक कोंडीत अडकण्याची शक्यता असल्यानं अनेक विद्यार्थी आणि पालकांकडून परीक्षा केंद्र गाठण्यासाठी रिक्षासारख्या वाहनाचा वापर करण्यात येणार आहे. मात्र आजवरचा अनुभव पाहता रिक्षाचालकांकडून भाडं नाकारण्याचे प्रकार घडत असतात, ते किमान परीक्षा काळात तरी घडू नयेत. परीक्षार्थींना अपेक्षित केंद्रावर रिक्षाचालकांनी सोडावं असं आवाहन प्रधान यांनी केलंय. या संदर्भात मनोज प्रधान यांनी सर्व रिक्षा संघटनांशी पत्रव्यवहार केला असून रिक्षाचालकांना समज देण्याची विनंती केली आहे.